प्रियांनो, आत्मिक जीवनात जे आपल्यासाठी अति महत्त्वाचं आहे, जे आमच्यात असलं पाहिजे ते काय आहे? ते आहे सत्य. व दुसरा आहे आपली साक्ष आणि तिसरा आहे मंडळी. प्रियांनो, आपण जीवनामध्ये सर्वात प्रथम काय जाणून घेतलं पाहिजे? सत्य. काय आहे? सत्य. येशूने म्हटलं, मीच मार्ग, सत्य व पुढे काय आहे? व जीवन मीच आहे. सत्य जर जाणून घ्यायचं आहे तर सर्वात प्रथम येशूला जाणून घ्यायचं आहे. जर आपण जर सत्य समजून घेतलं नाही तर असत्यालाच आपण सत्य मानून बसू. प्रियांनो, एकदा एक मुलगी आपल्या आईशी येऊन बोलू लागली, आई, लबाडी जास्त धोकादायक आहे किंवा चोरी जास्त धोक्याची आहे? असं विचारल्यावर आई म्हणाली, चोरीपेक्षा लबाडी करणं अतिशय धोकादायक आहे. त्यावर मुलगी बोलली, आई माहिती नाही, मला असं वाटत आहे की लबाडीपेक्षा चोरी करणं जास्त धोक्याचं आहे, तोच गुन्हा आहे असं वाटत आहे. नाही मुली, चोरीपेक्षा अधिक लबाडीच धोकादायक आहे असं आई पुन्हा बोलली. मुलगी म्हणाली, कसं सांगू शकतेस? तेव्हा ती आई काय बोलली माहीत आहे? समजा तू चोरी केलीस व त्यानंतर तू पश्चाताप केलास, जी वस्तू तू चोरी केलेली आहेस ती परत देण्याची संधी तुझ्याकडे असते, परंतु जर तू लबाडी करत आहेस तर त्या लबाडीद्वारे अनेकशे संकट येऊ शकतात. अनेक लोकांच्या लबाडीद्वारे कुटुंब तुटत आहेत. अनेक लोकांच्या लबाडीद्वारे संसार मोडत आहेत. त्यांची नोकरी सुटत आहे. त्यांची साक्ष बिघडून जात असते व तसंच चांगले नातेसंबंध देखील तुटून जात असतात. असे चांगले नाते खराब झाल्यानंतर, नोकरी निघून गेल्यानंतर, कुटुंब तुटून गेल्यानंतर, लबाडी केल्यामुळे एक व्यक्तीची साक्ष खराब होते तेव्हा पश्चाताप केल्यानंतर मी केलं ते चूक होतं असं कबूल केलं तरी तुटून गेलेलं कुटुंब एकत्रित येणं अवघड आहे. जी नोकरी गेली आहे ती देखील पुन्हा मिळणं अशक्य होतं आणि तुटलेले जे नातेसंबंध आहेत ते पुन्हा जोडण्यासाठी देखील अशक्य असतं. यामुळे चोरीपेक्षा लबाडीच अति धोकादायक आहे असं जेव्हा त्या आईने सांगितलं तेव्हा त्या मुलीला सत्य समजून आलं. आम्हाला असं वाटतं की लबाडीपेक्षा चोरी जास्त भयंकर आहे, पण अजिबात नाही.
चोरीपेक्षा लबाडी करणं अधिक भयंकर असतं. असं म्हणतात एक व्यक्ती दिवसातून सात वेळा लबाडी करतो. मग आता हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, मी प्रश्न करत आहे, तुम्ही किती वेळा लबाडी करत असता? तुम्ही किती वेळा लबाडी करून आपल्या समस्येमधून सहजपणे बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहात? काही लोकांनी लबाडीला एक नाव दिलं आहे, ते म्हणजे व्हाईट लाईज. म्हणजे याचा अर्थ काय आहे? ते काही फार मोठी लबाडी नाही, मोठं खोटं नाही. म्हणजे कोणतं खोटं आहे? छोटंसं खोटं आहे. कृपया लक्ष द्या, लबाडी ही लबाडी आहे. मोठी लबाडी किंवा छोटी लबाडी, भयंकर लबाडी असं बोलण्यासाठी कोणतीही जागा नाहीये. प्रियांनो ऐका, आज कोणी आपल्यामध्ये लबाडीचा आधार घेऊन जगणारे आहेत का? लबाडीचा आधार घेऊन नोकरी करणारे आहेत का? तसंच लबाडीचा आधार घेऊन पैसे कमावणारे, लबाडीच्या आधारावरती कुटुंब चालविणारे, आपला संसार चालवणारे, लबाडीच्या आधारावरती आपली मैत्री वाढविणारे, लबाडीचा आधार घेऊन नोकरी मिळविणारे, लाभ मिळवणारे, लबाडीचा आधार घेऊन सेवा करणारे, कृपा करून लक्ष द्या, असे जे लोक आहेत जो सैतान लबाड आहे त्याच्या स्वाधीन होत असतात. बायबल आपल्याला सांगतं, सैतान हा प्रारंभापासून लबाड आहे. लबाडी करणारा प्रत्येक व्यक्ती हा सैतानाच्या स्वाधीन होत असतो, हे सत्य आहे. का लबाडी आणि असत्य धोकादायक आहे मी तुम्हाला सांगेल. जर आम्हाला सत्यच माहीत नसेल तर व असत्याला जर आपण सत्य मानून बसू तर आपलं खूप नुकसान होईल. उदाहरणार्थ, येशू ख्रिस्ताविषयी काही लोक असं बोलत असतात की तो परमेश्वर नाहीये, परंतु हे सत्य नाहीये. जर येशू ख्रिस्त खरोखर देव नसता तर तर कशा प्रकारे समुद्राला आज्ञा देऊन उसळत असणाऱ्या त्या उंच लाटांना येशूने शांत केलं आहे? येशू ख्रिस्त जर खरोखर परमेश्वर नसता तर तो कशा प्रकारे कुष्ठरोग्यांना बरा करू शकला आहे? येशू ख्रिस्त हा जर खरंच देव नसता तर कशा प्रकारे तो मेलेल्या लोकांना देखील जिवंत करू शकला? येशू ख्रिस्त जर खरंच देव नसता तर कशा प्रकारे तो हजारो लोकांना पाच भाकरी व दोन माशांतून भरपूर जेवण देऊ शकला? येशू ख्रिस्त जर खरोखर परमेश्वर नसता तर कशा प्रकारे उसळत असणाऱ्या त्या लाटांवरती पायी चालत संकटामध्ये पडलेल्या त्याच्या शिष्यांना वाचवण्यासाठी तो पुढे आला? जर येशू ख्रिस्त खरोखर परमेश्वर नसता तर कशा प्रकारे तो मेलेल्यामधून जिवंत होऊ शकला? मृत्यूवरती विजय मिळविलेला येशू ख्रिस्त हा खरा परमेश्वर आहे. तो खरा व सत्य देव आहे. आणि काही मूर्ख लोक सांगत असतात की येशूने लग्न केलं होतं. ही लबाडी आहे, हे असत्य आहे. येशू ख्रिस्ताने लग्न केलेलं नाही. येशू ख्रिस्ताच्या जन्मामध्ये पाप नव्हतं, त्याच्या जीवनात पाप नव्हतं, त्याने कधीही पाप केलं नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, समजून घ्या. असं म्हणतात, काम, क्रोध, मद, मोह, लोभ ज्याच्यात नाही तोच खरा परमेश्वर आहे, तोच देव आहे व तोच प्रभू येशू ख्रिस्त आहे. हे सत्य आहे. येशू ख्रिस्तामध्ये कोणालाही कामुकता किंवा मग लोभ किंवा क्रोध किंवा मोह किंवा काहीही वाईट कुठल्याही व्यक्तीला दिसून आलं नाही. येशू ख्रिस्ताने जेव्हा प्रश्न केला की तुम्हापैकी कोण मला पापी ठरवू शकेल असं म्हटल्यावर कोणीही पुढे आले नाही. कोणीही येशू ख्रिस्तामध्ये कोणतंही पाप दाखवू शकले नाही. कृपया लक्ष द्या. मनुष्य म्हणून जन्मलेला प्रत्येक व्यक्ती सहजपणे आणि साहजिकपणे कुठल्या ना कुठल्या पापाचा किंवा मग वाईटाचा गुलाम बनत असतो. ज्याने कोणतंही पाप केलेलं नाही, ज्याने कोणताच अपराध केला नाही, असं या जगात जर कोणी आहे म्हटलं तर तो केवळ येशू ख्रिस्तच आहे. कारण देव हा पवित्र आहे. मी ज्याचा प्रचार करतो त्या येशू ख्रिस्तामध्ये या जगामध्ये कोणत्याही देशात कोणत्याही व्यक्तीला कोणतंही पाप दिसून आलं नाही. याचं कारण आहे की तो पूर्ण पवित्र आहे. पुरुषाच्या भागीदारीशिवाय पवित्र आत्म्याद्वारे एका कुमारीद्वारे तो जन्मलेला आहे. तो पूर्ण पवित्र आहे. त्याच्या शब्दांमध्ये पवित्रता आहे, त्याच्या कार्यामध्ये पवित्रता आहे, त्याच्या वर्तणुकीमध्ये पवित्रता आहे, त्याच्या अंथरुणात पवित्रता आहे. त्याच्या जीवनाच्या शेवटापर्यंत तो पवित्रतेत जगला व पवित्र होऊनच मरण पावला. तो देव पवित्र आहे, पवित्र आहे, पवित्र आहे असं म्हणत करोडो दूत निरंतर त्याचा गौरव करत त्याचा महिमा करताना बायबलमध्ये आपल्याला दिसतं. खरा परमेश्वर कोण आहे? सत्य काय आहे? सत्य परमेश्वर जो आहे तो पवित्र आहे. दुसरा आहे, कोणता देव खरा आहे? मी सांगितलं ना, ज्याला पाप ठाऊक नाही, ज्याने पाप केलं नाही तो आहे. खरा परमेश्वर कोण आहे? काम, क्रोध, मोह, लोभ हा ज्याच्यात नाही तो आहे. खरा परमेश्वर कोण आहे? जो सर्व शक्तिमान आहे. तो सर्व शक्तिमान आहे, यामुळे त्याने या भूतलावर अद्भुत कार्य केले. तो सृष्टीचा निर्माणकर्ता देव आहे. त्याने सृष्टीला आज्ञा केली आणि सर्व सृष्टी त्याच्या स्वाधीन झाली. तो सर्वव्यापी आहे, म्हणजे प्रत्येक जागेमध्ये तो आहे. येशू ख्रिस्त हा प्रत्येक स्थानी राहतो. तुम्ही या जगामध्ये कोणत्याही देशामध्ये जा, त्या देशामध्ये येशू ख्रिस्ताची आराधना करणारे लोक तुम्हाला भेटतील, येशूची प्रार्थना करणारे लोक भेटतील.
येशूची उपासना करणारे, येशूवर प्रेम करणारे लोक तुम्हाला मिळतील. जवळपास दोनशे देश जगात आहेत. या दोनशे देशांपैकी कोणत्याही देशात तुम्ही जा, तिथे येशू ख्रिस्ताची उपासना होत आहे. याचं कारण आहे तो सर्वव्यापी आहे, सर्व जागेत तो राहतो. व शेवटी एक खरा परमेश्वर तो आहे जो परमेश्वर जिवंत आहे. कोण आहे? जो जिवंत आहे. प्रियांनो, मी जिवंत आहे. मी जो जिवंत आहे, मला कसा परमेश्वर पाहिजे? जिवंत परमेश्वरच पाहिजे. कारण माझ्या जीवनात काही कष्ट आले तर जिवंत परमेश्वरच मला उत्तर देऊ शकेल. मी पुन्हा सांगत आहे, माझ्या वडिलांचं माझ्यावर खूप प्रेम होतं, त्यांचं खूप प्रेम होतं. मला काहीही पाहिजे असेल तर ते घेऊन देत होते. पण आता ते नाही आहेत, ते मरण पावले. ते जिवंत जेव्हा होते, मी काहीही मागितलं तर मना न करता ते मला खरेदी करून देत होते. आता ते मरण पावल्यावर त्यांना पुरून टाकलं आहे. आता जर मी माझ्या वडिलांच्या कबरेकडे गेलो, बाबा माझ्या जीवनात समस्या आलेली आहेत, कष्ट आहेत, वेदना आहेत, मी दुःखी आहे, मला खूप गरज आहे, मला हे पाहिजे असं म्हटल्यावर माझे वडील जे मरण पावले ते मदत करतील का? एकदा विचार करा. नाही करू शकणार. का? कारण ते मरण पावले आहेत. समजा एक चांगले डॉक्टर होते आणि ते डॉक्टर खूप चांगला उपचार करत होते. तुम्ही नेहमी त्याच डॉक्टरांकडे जायचे. तुम्ही तुमचा त्रास त्यांना सांगितल्यावर ते चांगल्या प्रकारे तुमची सर्व तपासणी करून ते औषधं देत होते. ते औषधं खाल्ल्यावर तुम्ही लवकर बरे होत होते. त्या डॉक्टरांवरती तुमचा विश्वास होता. त्या डॉक्टरांचं नाव अतिशय प्रसिद्ध होतं. पण काही काळांपूर्वी त्या डॉक्टरांचा मृत्यू झाला, ते मरण पावले. आता त्या डॉक्टरांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हॉस्पिटलमधील मेन हॉलमध्ये त्यांचा एक फोटो लावण्यात आला. आता तुम्ही त्या फोटोजवळ जाऊन अशा प्रकारे बोलू लागले, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, मला अतिशय भयंकर असा ताप आलेला आहे, सर्व शरीर फणफणलेलं आहे, कृपया माझ्यावर उपचार करा असं बोलून त्या फोटोजवळ जाऊन तुम्ही त्या डॉक्टरांना विनंती केल्यावर ते करतील? नाही करू शकणार. जिवंत असताना ते उपचार करू शकले, पण मृत्यू झाल्यावर त्यांच्या फोटोपाशी जाऊन तुम्ही जरी बोलले तरी ते काही करू शकणार नाही, कारण ते मरून गेलेले आहेत. म्हणजे प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपण जे जिवंत आहोत, आपल्या जीवनातील समस्येंना जिवंत परमेश्वरच सोडवू शकेल. प्रियांनो, एका जिवंत मनुष्यासाठी जिवंत परमेश्वरच पाहिजे. म्हणजे जो परमेश्वर आहे तो जर जिवंत नसेल तर तो देव कसा होणार? माझा प्रभू येशू ख्रिस्त तो आजही जिवंत आहे. हे मी कसं सांगू शकतो? तो मेलेल्यातून जिवंत झाल्यावर ज्या कबरेमध्ये त्याला ठेवलेलं होतं ती कबर आज देखील रिकामीच आहे. जगामध्ये मोठमोठे लोक मरण पावले, ज्यांना थोर असं समजलं गेलं, जे महात्मा म्हणून होऊन गेले, ज्यांनी थोर असं कार्य केलं, असे बरेचसे लोक मरण पावले, त्यांना पुरण्यात आलं. परंतु या भूतलावर केवळ एकच कबर आहे जी आजही रिकामी आहे व ती कबर प्रभू येशू ख्रिस्ताची कबर आहे. ती कबर का रिकामी आहे सांगायचं तर त्या कबरेमध्ये येशू ख्रिस्त नाहीये. येशू ख्रिस्त हा खरा परमेश्वर आहे हे सत्य आहे. कोणी जर तो परमेश्वर नाही असं बोलत असतील किंवा त्याने लग्न केलं असं बोलत असतील तर हे सर्व असत्य आहे, जे कधीही सिद्ध केल्या जाऊ शकणार नाही. येशू ख्रिस्त हा खरा परमेश्वर आहे. कशा प्रकारे? कारण प्रभूमध्ये कोणतंही पाप आढळून आलं नाही. दुसरं, तो सर्वशक्तिमान देव आहे. तिसरं, तो निर्माणकर्ता देव आहे. चौथं, तो सर्वव्यापी देव आहे. पाचवं, तो आजही जिवंत असणारा देव आहे. असा अद्भुत आपला परमेश्वर आहे. काही लोक असं म्हणतात, येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळवण्यात आलं आणि कबरेत त्याला ठेवल्यानंतर त्याच्या शिष्यांनी येऊन त्याचं जे शरीर होतं ते चोरी करून नेलं आणि ते घेऊन जात असताना त्यांनी कबरेचा तो दगड बाजूला सारला आणि त्याचं शरीर त्यांनी चोरून नेलं. यामुळेच येशू ख्रिस्ताची कबर रिकामी आहे असा खोटा प्रचार ते करतात. पण हे असत्य आहे. सत्य काय आहे सांगायचं तर, जेव्हा येशू ख्रिस्त मरण पावला, अरिमथाईम योसेफाची जी कबर होती त्याने येशू ख्रिस्ताचं शरीर नेऊन त्याने स्वतःसाठी जी कबर बांधून ठेवलेली होती त्यामध्ये येशूचं शरीर ठेवलं. तेव्हा तेथील अधिकाऱ्यांनी पिलाताकडे जाऊन ते म्हणाले, तो येशू जेव्हा जिवंत होता, मला मारून टाकल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी जिवंत होईल असं तो बोलत होता. कदाचित तो तसं करेल किंवा त्याचे शिष्य त्याचे शरीर कबरेमधून घेऊन जातील आणि येशू जिवंत झाला असा खोटा प्रचार करतील. यामुळे तुम्ही त्या येशूला ज्या कबरेत ठेवलं आहे त्या कबरेवरती पहारा ठेवा. तुम्ही त्यावर मोहर लावा, साखळदंडांनी बंद करा, सैनिकांना पहारेकरी म्हणून ठेवा. अशा प्रकारे त्यांनी पिलाताला विनंती केली. तेव्हा पिलाताने आज्ञा दिली, तुम्ही येशूला ज्या कबरेत ठेवलेला आहे पहारा देण्यासाठी तुमच्याकडे सैनिक आहे, तुम्हाला पाहिजे तसा पहारा नेमा. ती कबर उघडल्या जाऊ नये, कोणालाही ती उघडता येऊ नये यासाठी ती मोहर बंद करा. असं बोलून त्या कबरेला पूर्णपणे मोहर बंद त्या पिलाताने केलं.
यामुळे येशू ख्रिस्ताचं शरीर त्याचे शिष्य चोरून घेऊन गेले हा अपप्रचार खोटा आहे, ते असत्य आहे. येशू मरण पावला हे सत्य आहे. त्याला कबरेमध्ये ठेवण्यात आलं हे सत्य आहे. त्या कबरेवरती धोंड लोटून त्या कबरेला बंद करण्यात आलं हे सत्य आहे. येशू ख्रिस्ताच्या शिष्यांनी येऊन त्याचं शरीर पळवून घेऊन जाऊ नये यासाठी पिलाताने अधिकाऱ्यांची विनंती मान्य करून सैनिकांचा पहारा ठेवला हे सत्य आहे. हे मला कसं माहीत आहे? पवित्र शास्त्रामध्ये अगदी स्पष्टपणे हे सर्व लिहिलेलं आहे. तुम्ही मतयाचं शुभवर्तमान वाचा, मार्ककृत शुभवर्तमान वाचा किंवा लुकाचं शुभवर्तमान वाचा किंवा योहानाचं शुभवर्तमान वाचा किंवा यहुदी लोकांचा इतिहास वाचा. निश्चित तुम्हाला या गोष्टी स्पष्टपणे दिसून येतील. त्या कबरेला सील करण्यात आलं होतं, पण रविवार जेव्हा आला तेव्हा एक भयंकर भूकंप त्या जागेत आला. जसाच त्या जागेमध्ये भूकंप आला तेव्हा त्या कबरेवर, त्या दारावर जी धोंड लावलेली होती व जे साखळदंड होते ते तुटून गेले. तेव्हा जे सैनिक तेथे पहारा देत होते ते सैनिक आणि तेथील सुभेदार घाबरून गेले. कबरेवरती जी धोंड लोटली होती, स्वर्गामधून स्वर्गदूतांनी उतरून त्यांनी ती धोंड बाजूला लोटली. हे का सांगायचं तर येशू ख्रिस्ताला बाहेर येण्यासाठी नाही. येशू ख्रिस्त तर तोपर्यंत जिवंत झालेला होता. मग का स्वर्गदूतांनी येऊन ती धोंड त्यांनी का लोटली सांगायचं तर येशू ख्रिस्ताला बाहेर येण्यासाठी नाही, तर आपण जे बाहेर आहोत आत जाऊन हे पाहावं की आत येशू नाही, तो मेलेल्यातून पुन्हा जिवंत झालेला आहे. हे सत्य समजण्यासाठी, ते सत्य जगाला सांगावं यासाठी परमेश्वराच्या दूतांनी येऊन ती धोंड लोटून टाकली. रविवारच्या दिवशी येशू ख्रिस्ताचे शिष्य माडीवरील खोलीचं दार बंद करून यहुद्यांच्या भीतीने जेव्हा वरील खोलीमध्ये बसलेले होते तेव्हा अचानक येशू त्यांच्यामध्ये प्रगट झाला. ते दार बंद असताना ते दार न उघडता आत येणं कसं शक्य झालं? माझ्या प्रभूसाठी ते शक्य आहे, कारण तो सर्वव्यापी देव आहे. त्याला जेथे राहायची इच्छा असेल तेथे राहू शकतो असा तो महान देव आहे. मी असेल किंवा आपण असाल, आपण केवळ एका वेळी एकाच जागेत राहू शकतो. आता येथे आहोत तर दुसरीकडे राहू शकत नाही. काही वेळाने आपण दुसरीकडे असू, इथे राहणार नाही. कोठेही आपण केवळ एकाच जागी राहू शकतो, परंतु केवळ देवच हा सर्व वेळेमध्ये सर्वत्र राहू शकतो आणि तोच प्रभू येशू ख्रिस्त आहे. हे सत्य आहे. शिष्य जेव्हा यहुद्यांच्या भीतीने माडीवरील खोलीमध्ये जेव्हा भीतीने थरथर कापत होते तेव्हा येशू अचानक त्यांच्यामध्ये प्रगट झाला. त्याला पाहून शिष्य घाबरून गेले. तेव्हा येशू म्हणाला, भिवू नका, मी आहे.
तुम्ही माझ्या जखमा पहा, माझ्या हातांच्या खुणा पहा, असं म्हणून त्याने घाव दाखवले. येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती खिळे ठोकून टांगण्यात आलं. ते घाव शिष्यांनी स्पष्टपणे पाहिले. पहा योहानाचं शुभवर्तमान अध्याय वीस वचन अकरा पासून. इकडे मरिया बाहेर कबरेजवळ रडत उभी राहिली होती आणि रडता रडता तिने ओणवून कबरेत पाहिले आणि जेथे येशूचे शरीर ठेवले होते तेथे शुभ्र वस्त्रे परिधान केलेले दोन देवदूत, एक उशाजवळ व एक पायथ्याजवळ बसलेले तिला दिसले. ते तिला म्हणाले, बाई, का रडतेस? ती त्यांना म्हणाली, त्यांनी माझ्या प्रभूला नेले व त्याला कोठे ठेवले आहे हे मला ठाऊक नाही म्हणून. असे बोलून ती पाठमोरी फिरली तेव्हा तिला येशू उभा असलेला दिसला. हालेलुया. मेल्यानंतर कबरेमध्ये ठेवलेला येशू मृत्यूवर विजय मिळवून जिवंत झाला हे सत्य आहे. येशूवर जिचं फार प्रेम होतं त्या मरियेला येशूने दर्शन दिलं हे सत्य आहे. त्या दिवशी मरियेने मृत्यूवर विजय मिळवून जिवंत झालेल्या येशूला पाहिलं हे सत्य आहे. बाई, तू का रडतेस? येशूने विचारलं. तू कोणाचा शोध करतेस? तो माळी आहे असे समजून ती त्याला म्हणाली, दादा, तू त्याला येथून नेले असलेस तर त्याला कोठे ठेवलेस हे मला सांग, म्हणजे मी त्याला घेऊन जाईन. येशूने तिला म्हटले, मरिये. ती वळून त्याला इब्री भाषेत म्हणाली, रब्बुनी, म्हणजे गुरुजी. येशूने तिला म्हटले, मला बिलगून बसू नकोस, कारण मी अद्याप पित्याजवळ वर गेलो नाही. तर माझ्या बांधवाकडे जाऊन त्यांना सांग की जो माझा पिता आणि तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव, त्याच्याकडे मी वर जातो. मरिया मग्दालिया गेली व आपण प्रभूला पाहिल्याचे व त्याने आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्याचे तिने शिष्यांना कळवले. प्रियांनो, आपण पाहतो येशू ख्रिस्त जिवंत झाल्यावर जिने सर्वात प्रथम त्याला पाहिलं ती पहिली व्यक्ती मरिया मग्दालिया ही स्त्री होती. तिने काय केलं? तिने येशू ख्रिस्ताला पाहिलं. ज्या येशूला तिने पाहिलं त्याच्याविषयी तिने जाऊन साक्ष दिली. येशू ख्रिस्त जिवंत झालेला आहे. तू कसं बोलू शकतेस? कारण मी पाहिलं आहे, मी त्याची साक्षीदार आहे. येशूने मृत्यूवर विजय मिळवलेला आहे, तो जिवंत झालेला आहे. तू कसं सांगू शकतेस मी पाहिलं आहे, मी साक्षीदार आहे? कृपा करून लक्ष द्या.
मरिया मगदालिया हिने पुनरुत्थानाचा प्रचार केला नाही. काही लोक चुकीचं शिक्षण देत असतात. ते सांगतात येशू ख्रिस्त मेलेल्यातून जिवंत झाल्यावर सर्वात प्रथम पुनरुत्थानाचा प्रचार कोणी केला? मरिया मगदालियाने केला असं सांगतात. तिने प्रचार केला नाही, तिने साक्ष दिली. येशू ख्रिस्त जिवंत झाला आहे. मरिया, पण तू एवढं खात्रीने हे कसं सांगू शकतेस? मी त्याची साक्षीदार आहे. काय साक्ष आहे तुझी? मी जिवंत झालेल्या येशूला पाहिलं आहे. मी जिवंत झालेल्या येशू ख्रिस्ताला पाहिलं आहे. त्याची मी साक्षीदार आहे. तिने साक्ष दिली. मंडळीतील प्रत्येक व्यक्तीला देवाने जबाबदारी दिली आहे. कोणती? साक्ष देण्याची. पुरुष असतील, स्त्रिया असतील, लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध असतील, प्रत्येकाने देवाचे साक्षीदार बनावं ही प्रभूची इच्छा आहे. संदेश देणं वेगळं आहे व साक्ष देणं वेगळं आहे. पण खेदाची बाब अशी आहे की काही लोक संदेशाला साक्ष म्हणतात आणि साक्षीला संदेश मानतात. ते गोंधळ करून टाकतात. हे चांगलं नाहीये. या जगामध्ये येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देवाने जी जबाबदारी दिली आहे ती म्हणजे प्रचार करणं नाहीये. ज्यांना देवाने पाचारण केलं आहे त्यांच्या पाचारणाप्रमाणे ते संदेश देत असतात आणि वचनाचा प्रचार करत असतात, किंवा ते पाळक बनतात किंवा मग प्रेषितांचं काम ते करतात. परमेश्वराने दिलेल्या कृपादानांच्या द्वारे मंडळीच्या उन्नतीकरिता देवाचे कृपादान ज्यांच्यात आहेत त्या कृपादानांचा उपयोग करून मंडळीच्या उन्नतीसाठी सहभाग घ्यावा ही बायबल आपल्याला सांगतं. परंतु प्रत्येक आत्मिक व्यक्तीला देवाने आपल्या पवित्र आत्म्याचं कृपादान का दिलेलं आहे तुम्हाला माहित आहे? पहा प्रेषितांची कृत्य पहिला अध्याय आठवे वचन. परंतु पवित्र आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमेत व यहुदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. तुम्ही साक्षी व्हाल हे त्यांना सांगितलं. प्रथम जे सत्य आपण जाणून घेतलं पाहिजे ते हे आहे. सर्वात प्रथम आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे ते सत्य म्हणजे येशू ख्रिस्त व त्यानंतर पाहिजे साक्ष. साक्ष देण्याबद्दल सांगण्या अगोदर एक दोन महत्वाचे सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं आहे, येशू ख्रिस्त हा सत्य देव आहे. हे सत्य आहे. तो देव आहे यामुळे तो पवित्र पुरुष बनून राहिला. तो देव आहे यामुळे आपलं सामर्थ्य त्याने दाखवलं. तो देव आहे यामुळे आपली शक्ती त्याने प्रगट केली. तो सृष्टीचा निर्माणकर्ता आहे हे आपलं सामर्थ्य त्याने दाखवून दिलं तो सर्वव्यापी आहे, यामुळे सर्वत्र तो प्रगट झाला. तो अमर आहे, यामुळे तो मृत्यूवर विजय मिळवून जिवंत झाला. तुम्ही सांगा, परमेश्वरामध्ये असणारे महान गुण कोणते आहेत? तो स्वभाव कोणता आहे सांगा. पहिला आहे पवित्र पुरुष, म्हणजे ज्याच्यात कोणतंही पाप नव्हतं. दुसरा आहे सर्व शक्तिमान, म्हणजे जो काहीही करू शकतो. तिसरा आहे सृष्टीकर्ता देव, म्हणजे ज्याने सर्व काही निर्माण केलेलं आहे. व चौथं सर्वव्यापी, प्रत्येक जागेमध्ये उपस्थित राहणारा व जो अमर आहे, मृत्यूला देखील हरवून विजय मिळवून जो आज देखील जिवंत आहे असा देव. हे पाचही लक्षणं ज्याच्यामध्ये आहेत तोच खरा देव आहे. हे पाचही लक्षणं मला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये स्पष्टपणे दिसून आलेत, यामुळे त्याच्यावरच मी परमेश्वर म्हणून विश्वास ठेवतो व त्याच्याबद्दलच जिवंत परमेश्वर म्हणून प्रचार करत आहे. तुमच्याबद्दल आज काय आहे? एकदा विचार करा. हेच आहे सत्य. प्रार्थना करूया. प्रत्येक जण प्रार्थनेमध्ये सहभागी व्हा. परमेश्वरा, तुझ्याविषयी जाणणं हेच खरं खरं स्वातंत्र्य आहे. तुझ्याबद्दल साक्ष देणं हेच खऱ्या अर्थाने पवित्र आत्मा प्राप्त करणं आहे. देवा, असं जीवन तू आम्हालाही दे. देवा, तू खरा परमेश्वर आहेस. तू पवित्र देव आहेस बापा. देवा, तू जिवंत आहेस. तू सर्वशक्तिमान परमेश्वर आहेस. तू सर्व अधिकार बाळगणारा आहेस. सर्वव्यापी तू देव आहेस. देवा, तुला ओळखणं हेच सत्य आहे. हे सत्य जाणून घेणं हेच आमच्या जीवनासाठी उत्तम असं आहे. तू तुझ्याविषयी सर्व आम्हाला प्रगट केलंस, आभार मानतो. तू आमच्या जीवनात आला त्यासाठी तुझे आभार मानतो. आम्हावर जीवापाड प्रेम केलंस, तुझे आभार मानतो. आम्हासाठी वधस्तंभावर प्राण दिलास, आभार मानतो बापा. देवा, आम्ही तुझ्याप्रमाणे जीवन जगावं. तुझ्याप्रमाणे देवा मलाही जगता यावं. तू विश्वास ठेवून आम्हासाठी प्राण दिला आहेस. तुझा विश्वास आम्ही मोडू नये यासाठी सहाय्य कर. प्रभू येशू, आम्ही तुझ्याप्रमाणे जीवन जगावं असं जीवन तू आम्हातील प्रत्येकाला दे. देवा, तुझ्या कृपेने तुझे साक्षीदार आम्ही बनून या भूतलावरती जोपर्यंत आम्ही आहोत तुझे साक्षीदार बनून जगण्याची कृपा तू आम्हाला दे देवा. देवा, तू आमची प्रार्थना ऐकलीस त्याकरिता आम्ही तुझे आभार मानत आहोत. सर्व गौरव, सर्व आदर आम्ही तुला देतो. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.